असं काय नाही म्हणजे असं जर चर्चा उलटसुलट होत असली तर मी व माझे कार्यकर्ते दाखवून द्यायला तयार आहे अजून नऊ दिवस बाकी आहेत काही घडू शकता असं काय नाही सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे शेखर बोरेन शेखर बोरेचे कार्यकर्ते काय करू शकतात आपला आवाज न्यूज मध्ये मी संदीप गटावर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो सध्या नगर परिषदेच्या इलेक्शनची रणधुमाळी सुरू आहे त्यामध्येच मान तालुक्यातील मुख्याने ज्यांच्याकडे लक्ष आहे अशी मसवण नगर परिषद या ठिकाणी पण त्यांच्या मतदानाची प्रक्रिया सुरू असताना शेखर गोरेंनी मोठ्या शक्तीप्रदर्शनानं उमेदवारांचे अर्ज भरले त्यानंतर ज्या दिवशी अर्ज माघार घेण्याची तारीख होती त्यावेळेला शेखर गोऱ्यांची मसवडमध्ये प्रचंड ताकद असताना आणि गेल्या टर्ममध्ये त्यांची सत्ता असताना सुद्धा अचानक त्यांनी त्या निवडणुकीतून माघार घेतली या माघार घेण्यामुळं राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली शेखर गोरींनी माघार का घेतली पण याच नेमकं कारण काय आहे ते पाहूया बातमीच्या माध्यमातून नगर परिषदेतून तुम्ही माघार घेण्याचं कारण मेन आहे मुख्यमंत्री साहेबांचा आदेश होता आणि भविष्यातल्या राजकीय घडामोडी माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या उमेदवारांनी सांगितलं की बाबा आपल्याला भविष्यात राजकीय फायदा होत असेल तर आपण माग काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि भाजपचे पण तुम्हाला जागा काही दिल्या नाहीत म्हणून तुम्ही घेतली अशी एक चर्चा उठवली मी व माझे कार्यकर्ते काय हे अख्ख्या जिल्ह्याला आहे कोणी कार्यकर्त्यांनी विरोधकांच्या कार्यकर्त्यांनी बोलणं हे परिषदेत मागा पण कार्यकर्ते तुमचा आदेश यायचे वाटवतात तुम्ही काम कोणाच करणार किंवा कोणाला साथ देणार अजून एक दोन तीन दिवस जाऊ द्या त्याच्यावर आमच्या कार्यकर्त्यांची आम्ही चर्चा करू कार्यकर्त्यांची काय मागणी आहे आपण निर्णय घेऊ राष्ट्रवादीच्या त्या जी उमेदवार आहे त्या वाड्यात गेला होता त्याच्यानंतर राष्ट्रवादीवाले म्हणत होते की आम्हाला साथ मिळाला असं दिसत नाही माझे वैयक्तिक संबंध आहे त्यांच्यावर त्यांचे राजमाने आजारी होते त्यांना बघण्यासाठी गेलो होतो राजकीय काय राजकीय कुठली चर्चा मागच्या वेळेला पूर्ण सत्ता तुमची होती भाऊ आता मागा घेतली आता उलट सोडत चर्चा म्हणजे असं जर चर्चा उलट सुलट होत असली तर मी व माझे कार्यकर्ते दाखवून द्यायला तयार पर... आहे अजून नऊ दिवस बाकी आहेत काही घडू शकतं असं काय नाही कोण काय म्हणतं म्हणून नाही आणि सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे शेखर शेखरबोरी शेखर बोरीचे कार्यकर्ते काय करू शकतात कुणाला घरी बसवायचं कोणाला निवडून आणायचं हे आम्ही ठरवू शकतो ज्या कार्यकर्त्यांचं किंवा ज्या उमेदवारांचं तुमच्याकडून आहे घेतलं गेलं पण नाराज नाही कार्यकर्त्यांची इच्छा असते की पाच वर्ष त्यांनी काम केलेलं असतं प्रभागात मला वाटतं की भविष्यात आपल्याला संधी मिळाली लोकांची कामं करता आली पाहिजे त्यामुळे थोडंफार नाराज आहे पण बऱ्यापैकी सगळं सर्व सर्वच कार्यकर्त्यांनी सांगितलं की भाऊ तुमचे राजकीय भविष्यातली घडामोड होणार आहे किंवा राजकीय फायदा होत असेल तर आपण सगळे मिळून मागे घेऊ बाकी या नऊ शेखर करिश्मा काय मलाही मिळणार तुम्हाला सगळ्यालाच माहित आहे की शेखर गोरेंना दिवस म्हणजे खूप आहेत शेखर गोरे माझे कार्यकर्ते खूप चांगल्या विधानसभे वेळी तुम्ही ज्या भावना अशी चर्चा आहे वेट अँड वॉच यापूर्वी मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला होता आता या नगर परिषदेला परवाशी काय शब्द दिला गेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर पूर्णपणे माझा विश्वास आहे आणि त्यांचा राजकीय इतिहास बघितला तर ते शब्द पाळतात त्यामुळे मला त्यांच्यावर विश्वास आहे याचा अर्थ तुम्ही पुन्हा एकदा भाजपला साथ देणार वेट अँड वॉच न्यूज साठी संदीप जठार गोंदवले